बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक शरणकुमार लिंबाळे लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण दहावे, निवेदन कुसुम. कधी कधी वाटायचं मानसिक छळापेक्षा फारकत घ्यावी, माहेरी जावं, धुनी भांडी करून जगता येईल. पण मला शरणची दया यायची. शरण मला बाईसाहेब, मॅडम असं म्हणायचे. मला याची चीड यायची. नावे घेण्याऐवजी नवीन फॅशन सुरू केली होती. स्वातीला बोलल्यासारखे मला बोलायचे. माझ्या मनात चीड, संताप आणि तिरस्कार खूप जमा झाला होता. पूर्वी शरण मला मारायचे, पण त्यांना उलट विचारण्याची किंवा बोलण्याची हिंमत व्हायची नाही. पण मी स्वाती प्रकरणामुळे खूप धीट झाले होते. आता माझ्या कोंडमाऱ्यानंच मला वाघिणीसारखं बनवलं होतं. मी काहीही बोललं तर शरण निमूटपणे ऐकून घ्यायचे. मला रागवायचे नाहीत की उलट विचारायचे नाहीत. त्यांचं शांतपणे ऐकून घेणं मला चीड आणायचं. अपराधी आहेत म्हणून गप्प बसतात असं वाटायचं. शेवटी सोलापूर सोडलं. पुन्हा परत यायचं नाही हे मनाशी ठरवून मुलांच्या शाळेची हेळसांड होत होती. याचं वाईट वाटत होतं, पण पण मी तरी किती सहन करणार. मी माहेरी निघाले की शरण नको म्हणायचे, पण आज मात्र त्यांनी कसलीच तक्रार केली नाही. मी बार्शीला गेले की लगेच परत यायचे. मला शरणशिवाय करमायचं नाही. आजची अवस्था मात्र वेगळी होती. बरं झालं एकदाची सुटले असं वाटत होतं. आता माहेरी निवांत राहता येईल. इथं सोलापूरचं काही कळू नाही वाटायचं. बार्शीत त्रास कमी वाटायचा. चिठ्ठ्या माझ्यासोबतच होत्या. त्या मी माझ्या भावाला दाखविल्या. त्याने चिठ्ठ्या वाचून माझी समजूत काढली. या चिठ्ठ्यांत विशेष काही नाही. तू कशाला त्रास करून घेतेस? आपण शरणला समजावून सांगू. त्यांच्या जेवणाचे हाल होत असतील, तू गेलेलं बरं. मला त्यांचं समजुतीचं बोलणं पटायचं नाही. शरणचंही पत्र येत नव्हतं. मीही पत्र लिहिलं नव्हतं. शेवटी पत्र लिहायचं ठरवलं. बार्शीतून मी पत्र पाठवलं. प्रिय म्हणणंही शक्य नाही, येणंही शक्य नाही, राहणंही शक्य नाही. तरीही तुमच्या जीवापल्याड मैत्रिणीसाठी आणि तुमच्यासाठी हे पत्र लिहित आहे. मी सोलापूरला येणार नाही. मुलांना इथेच शाळेत घालणार आहे. आपण एक वर्ष वेगळे राहणे सोयीचे होणार आहे. तुमच्या जेवणाची अडचण असेल तर मोलकरीण लावणे.
म्हणजे वेळेचे बंधन राहणार नाही. मी तिथे असले की भांडणं होतात. मलाही त्रास आणि तुम्हालाही त्रास. तुम्ही तिकडं सुखी राहा. मी कुणाला उद्ध्वस्त करणार नाही. मी इकडं खूप सुखी आहे, मानसिक त्रास नाही. मी तुम्हाला समजून घेऊ शकत नाही, कारण मी अडाणी आहे. तुम्हीही तडजोड करायला तयार नाही. माणसाला दोन्ही सुख एकदम मिळत नाहीत. एक मिळवायचं असतं आणि दुसरं गमवायचं असतं. तसाच प्रकार आपल्यात झाला आहे. क्रांती करण्याचे स्वप्न पाहणारे तुम्ही प्रेमाचे स्वप्न पाहताय. त्यात सफलही झालात, पण मला ते सहन होणार नाही. तुम्ही मला वेड्यात काढताय. तिच्या सांगण्यावरून माझ्यावर प्रेम आहे असं दाखवता. प्रेम आणि नाटक मला समजतं. नेहमी तिला काय वाटेल तिच्या मनाची काळजी घेत आलात. मला काय वाटेल याचा कधी विचार केलाच नाही. मलाही मन आहे हे विसरून गेलात. तिथल्यापेक्षा मी झोपडीत सुखी आहे. मला कुठल्या सुखसोयीची गरज नाही. मला मानसिक गरज हवी आहे. माझं आयुष्य काय आहे? मरायचं म्हटलं तरी विचार करावा लागतो. दुसऱ्याला त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी लागते. मरणावर सुद्धा माझा हक्क नाही. खूप लिहायचं होतं, जागा संपली. अमोल, अस्मिता, अनघा ठीक आहेत, काळजी नसावी. कुसुम नावडती. माझं पत्र शरण, स्वाती आणि समीर जोशींनी वाचलं, पण कुणीच उत्तर दिलं नाही. नंतर शरणच्या तीन तारा आल्या. त्यांनी सोलापूरला बोलावलं होतं. मुलांच्या शाळेचा प्रश्न होता. मी सोलापूरला आले. पंधरा जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी दुपारी स्वाती शरणवर खोलीचे छत कोसळले, पण दोघांना काहीच इजा झाली नाही म्हणून चर्चा झाली. त्या दिवशीच रात्री स्वातीला भेटून शरण घरी परतत असताना त्यांच्या पायाला सापाने गुंडाळले. रात्री मी आणि दिनेश कांबळेंनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम स्वाती शरणना भेटली. मला खरं तर दवाखान्यात जाण्याची इच्छा होत नव्हती, पण लोक काय म्हणतील म्हणून मी दुपारी गेले. तर शरणनी मला लवकरच घरी पाठवलं, कारण दुपारी स्वाती परत येणार होती. या साप प्रकरणाचीही खूप चर्चा झाली. या चर्चा ऐकून वेड लागायची वेळ आली होती. शरणची माझी साध्या साध्या कारणावर भांडणं होत होती. शरणविषयी माझ्या मनात तिरस्कार वाढत होता. मी काही दिवसांसाठी हन्नूरला गेले. हन्नूर माझं सासर. सासरी तर शरणच्या असल्या लफड्यांचं कौतुकच. कुणालाच यांचं वाईट वाटत नाही. शरणचं प्रकरण थांबावं आणि त्यांनी घरात लक्ष घालावं म्हणून संत मायानं नवस केला. मामाने ऐकून घेतलं. मामी म्हणाल्या, तूच त्याला सांभाळून घे, काय घडलं तर पुढं बघू. असलं बोलणं ऐकून मला चीड यायची. दादा म्हणायचे, काय करतोय ते करू दे, घरी तरी बाई आणत नाही.
माझं चुकलं म्हणून मी गप्प बसायचे. मला वाटायचं याचा शरणला कुणीच कसा जाब विचारत नाही. मी तर भांडण्या रडण्या पलीकडे काहीच करू शकत नव्हते. दिवसा दिवसानं माझा संसार मोडत होता. शरण माझ्यापासून दूर जात होते. स्वातीशी भांडण झालं तर रात्री दारू प्यायचे. स्वाती चांगली वागली तर घरीही चांगले वागायचे. त्यांचा सगळा स्वभाव बदलून गेला होता. आता ते पूर्वीचे राहिले नव्हते. मला माझे शरण हवे होते, लेखक होण्यापूर्वीचे. त्यांची प्रसिद्धी, पैसा आणि प्रतिष्ठा आमच्या दरी निर्माण करत होती. ते मोठे मोठे होत होते आणि मी छोटी छोटी. मला भीती वाटायची, शरण आता मला दुरावणार, कायमचेच दुरावणार. पण एक दिवस आला आणि हिरावलेले दिवस देऊन गेला. माझं सगळं दुःख संपलं. शरण मला परत मिळाले. मला खूप आनंद झाला. मी शरणकडं पाहिलं, खूप वाईट वाटलं. मला मिळालेले शरण खरंच का माझे होते? कुठल्या तरी भयंकर आजारातून निकामी झालेले हे धड होतं. मी ते हसून स्वीकारलं. दुपारची वेळ होती. शरण घरी आलेले. त्यांच्या चेहऱ्यावर घामच घाम, तरीही हसू. त्यांनी केविलवाणं होऊन सांगितलं, मला स्वातीनं फसवलंय. तो दिवस होता अकरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद. खरं तर महिन्याचं किराणा बिल, पेपर बिल, मोलकरणीचा पगार, घरभाडे यांचा हिशेब लिहिण्यापुरताच माझा लेखनाशी संबंध. पण आज मला माझ्या संसाराचा हिशेब लिहावा लागतोय. अकरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद सकाळी शरण स्वातीला भेटायला गेले होते. स्वातीच्या घरी स्वाती शरण प्रकरण प्राध्यापक विलास मकानदारांनी कळवलं होतं. स्वातीनं रडून सर्व नाकबूल केलं होतं. यातलं शरणला काहीच माहीत नव्हतं. स्वातीनं शरणला यापुढे भेटायचं नाही, बोलायचं नाही म्हणून सांगितलं. शरणच्या मनाची काळजी न करता त्यांना हाकलून लावलं. स्वातीसाठी शरणने खूप सोसलं होतं. शिवाय माझ्याही मनातून शरण उतरले होते. शरणनी माझी काळजी घेतली नव्हती, पण स्वातीला जपलं होतं. शरण चिडून स्वातीशी भांडले. उद्या माझं प्रेत सिद्धेश्वर तळ्यात सापडेल म्हणून स्वाती निघून गेली. शरण हातघाईला आले होते. शरणनी स्वातीच्या आईला फोन केला. माझ्या मुलीचा स्वभाव मला माहीत आहे, तुम्ही काळजी करू नका म्हणून स्वातीच्या आईनं फोन ठेवला.
संध्याकाळी स्वातीची बहीण ज्योती आणि शरणची भेट झाली. शरणनी झाला प्रकार ज्योतीला सांगितला. ज्योतीकडून कळलं की स्वातीच्या प्रकरणासंदर्भात तिची आई आणि भाऊ रविवारी आम्हाला भेटायला येणार आहेत. शरण चिंतेत पडलेले. काय सांगावं आणि कसं सांगावं हे त्यांना कळत नव्हतं. घरात कुणीच मोठं माणूस नव्हतं. अशा प्रसंगात कुणाची मदत घ्यायची? रात्र वैऱ्यासारखी वाटली. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात स्वातीच्या आत्महत्येची बातमी सापडते का पाहिलं. सकाळीच दिनेश कांबळे आला. त्यालाही झाला प्रकार सांगितला. दिनेशला या सर्व प्रकाराबद्दल प्राध्यापक विलास मकानदारांनी सांगितलं होतं. दिनेशकडे स्वाती शरणच्या संबंधाविषयी चौकशी केली होती. स्वातीने शरणला फसवून प्राध्यापक विलास मकानदारला सर्व तिच्या बाजूने सांगितलं होतं. तिच्या कॉलेज जीवनातले मुलांचे आलेले संबंध, ट्रिपला गेल्यानंतर, खेळायला गेल्यानंतर तिचे मुलांचे आलेले संबंध, तिचे पूर्वीचे प्रेम प्रकरण, नवऱ्यात ती असमाधानी आहे. शरणनी मला भुरळ पाडली. आता तो मला ब्लॅकमेल करतोय. आपल्या दोघांविषयी त्याला संशय आलाय. त्यातून तुम्ही मला वाचवा. तिनं रडून प्राध्यापक विलास मकानदाराची सहानुभूती मिळवली होती. दिनेशने हे सर्व मला आणि शरणला सांगितलं. शरण खूप अस्वस्थ झाले. प्राध्यापक विलास मकानदारांनी शरण ब्लॅकमेलर आहे असा आरोप केला होता. शरण हे ऐकून बिघडले होते. यात प्राध्यापक विलास मकानदाराचा काय इंटरेस्ट आहे? स्वाती तुम्हा दोघांची कॉमन गर्लफ्रेंड आहे. मला वेगळं सांगते. पोरी प्रत्येकाला अशाच बनवतात. तो माझा तसा मित्र नाही, तू माझा वेगळा मित्र आहेस. मी काय करू? शरणने दिनेशला सल्ला विचारला. असल्या छप्पन पोरी मिळतात, पायातली चप्पल गेली म्हणून हळहळायचं नसतं. मी असा विचार करू शकत नाही. मग सांग सरळ, स्वाती नालायक होती म्हणून. तिच्या चिठ्ठ्या आणि फोटो देऊन टाक, नाहीतरी तिने तुला नालायक ठरवलंच आहे. जे तुलाही कधी सांगितलं नाही इतकं प्राध्यापक विलास मकानदारला तिनं सांगितलंय. आपल्याला कुणी फसवलं तर मी सूड घेणाऱ्या विचाराचा आहे. मी शांतपणे ऐकून घेत होते. यात काय घडणार आहे हे कळत नव्हतं. घरातलं सर्व वातावरण नासून गेलं होतं. प्राध्यापक विलास मकानदार स्वातीला ब्लॅकमेल करणार नाही कशावरून? माझे दीर श्रीकांत पाटील खवळले होते. माझे भाऊही येऊन गेले होते. आम्ही या सगळ्यात भरडून निघत होतो. स्वाती मात्र प्राध्यापक विलास मकानदाराबरोबर फिरत होती. सोळा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद.
शरण सुडानं पेटले होते, त्यांच्या हातून काही वाईट घडू शकलं असतं. दुसरं म्हणजे स्वाती ही शरणची सार्वजनिक जीवनात बदनामी करत होती. हे प्रकरण वेळीच मिटलं पाहिजे, नाहीतर कोणीतरी आयुष्यातून उठेल ही भीती वाटत होती. आमच्या घरी येणारे काहीतरी नव्या अफवाच घेऊन यायचे. त्यांच्या वेड्या वाकड्या चर्चेस उधाण आलं होतं. एकीकडे माणसं आयुष्यातून उठत होती तर दुसरीकडे त्यांना चेष्टा सुचत होत्या. शेवटी मीच धाडस केले. स्वातीच्या चिठ्ठ्या घेतल्या आणि ज्योतीची भेट घेतली. तुझ्या आईला आणि भावाला नीटपणे समजावून सांग. स्वातीला दम द्या, तिला ताब्यात ठेवा. ज्योतीनं सर्व ऐकून घेतलं. मी आईला तुमच्याकडं आणते, तुम्हीच तिला सांगा, असं म्हणून ज्योतीनं या प्रकरणातून अंग काढून घेतलं. अठरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद ज्योती आणि तिच्या आईची भेट झाली. आमचं घराणं मोठं आहे, हिचं लग्नही लवकर लावून दिलंय. हिला कसं वागावं कळत नाही. आमच्या इतर मुलींचं लग्न कसं होणार? एवढा गुन्हा माफ करा, मी तुमच्या आईसारखी आहे. मी गेले दोन वर्ष त्रास भोगतेय, यांना काहीच माहीत नाही. उलट तिच्या या वागण्याकडे दुर्लक्ष करतात, याची मला चीड आली होती. आम्ही तिला खूप सांगतो पण ऐकत नाही. मला स्वाती अडाणी म्हणून वेड्यात काढते. तुम्हीच या, तिच्या तोंडावर या चिठ्ठ्या टाका आणि तिची फजिती करा. मीही तिला बोलते. स्वातीच्या आईनं माझी समजूत काढली. तुम्हीही काही चिठ्ठ्या असतील तर फाडा, मलाही चिठ्ठ्या सापडल्या तर फाडते. आमच्या घरी येत जा, ओळखी होतील, म्हणून स्वातीच्या आईनं निरोप घेतला. ज्योती आणि तिची आई गेल्यानंतर एक तासाने शरण आले. त्यांचे रोज नवे उपद्व्याप चालले होते. ते स्वातीच्या वडिलांना भेटले होते आणि भावाला घरी बोलावलं होतं. सोळा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद ज्योती, स्वातीचे आई, वडील आणि भाऊ यांना सर्व वस्तुस्थिती कळली होती. आमचं नाणं आम्हाला ठाऊक आहे म्हणून सर्वांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. आता पडदा पडला आहे, यापुढे मी अशी वागणार नाही म्हणून स्वातीनं घरात सांगितलं होतं. शरणनंही सर्व कबूल केलं होतं. खरं तर हे इथंच संपायला हवं होतं. सोळा ऑगस्ट रोजी शरणची आणि स्वातीची भेट झाली. दोघांची खूप बाचाबाची झाली. तू मला ब्लॅकमेल करतोच आहेस, माझी निवड चुकली म्हणून स्वातीनं अरेरावीची वागणे सुरू केलं. घरात सर्वांना कळलं आहे. आणखी तुला कुणाला सांगायचं असेल तर चल, मला माझ्या नवऱ्याने समजावून पाठवलंय. स्वातीचं बोलणं ऐकून शरण चिडले आणि त्यांनी फोन उचलला. तिच्या घरी रिंग फिरवली. लगेच स्वातीचा पवित्रा पालटला. तिनं शरणचे पाय धरले. घरी सांगू नका म्हणून विनवणी सुरू केली. शरण ऐकतील थोडंच, त्यानंही राक्षसी पवित्रा घेतला.
स्वाती पळून माझ्याकडे आली. घरात मी स्वयंपाक करत होते. मुलं अंगणात खेळत होती. अचानक स्वातीच्या येण्यामुळे मीही गोंधळात पडले होते. स्वाती खूपच घाईत दिसत होती. मला माफ करा हे वाक्य तिनं म्हटलं आणि घराबाहेर पडली. मी तिच्या मागोमाग, पण ती थांबली नाही. शेजारी आमच्याकडे बघत होते. ती झपाट्याने आली तशी निघून गेली. इतकं समजावूनही हे रामायण संपत नाही म्हणून मी आणि शरण त्या दिवशी सरळ स्वातीच्या घरी गेलो. तेव्हा मात्र त्यांना परिस्थितीतलं गांभीर्य कळलं असावं. वीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. स्वातीनं तिच्या घरी समीरला बोलावून घेतलं होतं. समीरला त्यांनी मानसिक त्रास दिला होता. शरणविषयी स्वातीनं समीरकडे चहाड्या केल्या होत्या आणि स्वतः गर्तीचा आव आणला होता. समीरनं सरळ आमच्या घरी येऊन घडलेली सर्व हकीकत सांगितली. प्रकरण वरच्यावरची घडतच होतं. इकडे शरण वाईट वागत होते, तिकडे स्वाती. स्वातीच्या आईनं शरणची जात काढली होती. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. स्वातीनं सर्व प्रकरण पुन्हा एकदा प्राध्यापक विलास मकानदारांना सांगून सल्ला मागितला. त्याने नवऱ्याला विश्वासात घ्यायला हवं असा सल्ला दिला. स्वातीलाही तो सल्ला पटला असावा. तिनं रात्री रडून शरणविषयी नवऱ्याला भरवलं. बावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. सकाळी स्वातीचा भाऊ आणि दिनेश आले. शरण आणि मीही त्यांची वाटच पाहत होतो. मी स्वातीचा विश्वासघात केला हे खरं आहे, पण तिचं वागणं एकदा घरी कळणं मला महत्त्वाचं वाटत होतं. कधीही तू माझा मित्र आहेस तर कधी मी तुला फसवलं आहे, कधी तू माझी प्रिय व्यक्ती आहेस तर कधीही मी तुला ओळखतच नाही, अशा प्रकारे स्वातीच्या विक्षिप्त वागण्याने मी त्रासलो होतो. हे एकदा निष्ठुरपणे संपलं पाहिजे असं मला वाटत होतं. ती कधी रडायची, कधी डोकं आपटून घ्यायची, कधी शर्टाची कॉलर पकडून भांडायची, कधी पाय धरायची. त्यामुळे मी वैतागलो होतो. प्राध्यापक विलास मकानदारांना स्वातीने माझ्याविषयी वाईट सांगितलंय, त्यामुळे मी चिडलोय. दुसरीकडे तिच्या चारित्र्याविषयी तिरस्कार आणि तिच्याविषयी मनात अविश्वासाची भावना निर्माण झाली होती. शिवाय तिचं पोरं फिरवणं, नवा मित्र गाठणं हेही मला असह्य करत होतं. म्हणून मी धाडस करून तुम्हाला आमच्या मैत्रीविषयी सांगितलं. शरण, तुम्ही खूप स्पष्ट बोलताय. बाई जर पुरुषाला साथ देत असेल तर कुठला पुरुष गप्प बसतोय? स्वातीचा भाऊ, तू काहीही म्हण, तू स्वातीचा विश्वासघात केला आहेस. तिच्या चिठ्ठ्या घरी द्यायच्या नव्हत्या. दिनेश, आमची चर्चा चालू होती. इतक्यात स्वातीचा नवरा आला. आल्या आल्या त्यानं गोंधळाला सुरुवात केली.
तुझे दिवस भरलेत, तुला मस्ती आली आहे, तू बाहेर सापड, तुझं इथं घर आहे. स्वातीसारखी तीन दिवस रडत आहे. काल तिनं मला सगळं सांगितलंय, तुला बघून घेतो मी. स्वातीचा नवरा संतापानं फणफणला होता. शेजारी कान देऊन ऐकत होते. शरण एकही शब्द बोलत नव्हते. मला तर काही सुचत नव्हतं. स्वातीच्या भावानं आणि दिनेशनं स्वातीच्या नवऱ्याला जबरदस्तीनं पाठवून दिलं. तो शिव्या देत निघून गेला. शरणनी एकाही शब्दानं त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. याचं मला वाईट वाटलं. स्वाती नालायक आहे, तिनं नवऱ्याला बनवून पाठवलंय, ही चूक तिची आहे. दिनेश, बायकोचं ऐकून हा भांडायला येतो, खरं काही जाणून घेत नाही. मी मी पोलीस कंप्लेंट करेन. शरण, कुठल्याही नवऱ्याला कळलं तर तो असंच वागणार, तुम्ही समजून घ्या. स्वातीचा भाऊ. या प्रकरणानं शेजाऱ्यात खूप वाईट चर्चा झाली. चिठ्ठ्या सांभाळून ठेव, चिठ्ठ्याने तुला वाचवलंय, चिठ्ठ्या नसत्या तर तू मेला असतास. दिनेश. शेवटी चर्चा संपली. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. दिनेश आला. त्याला स्वातीच्या भावाचा फोन आला होता. स्वाती शरण प्रकरण आता लवकर संपवलं पाहिजे, ही चर्चा थांबली पाहिजे. दोघांच्याही बदनामीचा प्रश्न आहे. दोघेही विवाहित आहेत, पण बसायचं कुठं, कुणाच्या घरी? घरात उगीच गोंधळ नको. हॉटेलमध्ये बसावं, पण तिथेही गोंधळ झाला तर? आपण सोबत दोन गुंड घेऊन गेलं पाहिजे. चर्चेत भांडण झालं तर पोलीस केस करू. तू भिवू नकोस, मी आहे. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. चर्चेनं प्रश्न सोडवूया. तिच्याही संसाराकडे बघितलं पाहिजे. तूही मोकळा नाहीस. दिनेश बेरात्री येऊन बडबडत होता. शरणही त्याला हो म्हणत होते. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. आज बैठक बसणार होती. स्वाती, स्वातीची आई आणि तिचा भाऊ इकडून शरण आणि दिनेश असे जमणार होते. गोंधळ होईल म्हणून मला नेलं नाही. मी गेले असते तर खूप बोलले असते. शरण एकटेच गेले. मला खूप काळजी वाटत होती. तासाभराने ते आले. त्याचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. बैठकीत काय घडलं ते सर्व त्यांनी सांगितलं. सगळं विसरून जायचं, चिठ्ठ्या फाडून टाकायच्या, भेटवस्तू परत करायच्या. शरण सुन्न होऊन सांगत होते. मी स्वातीविषयी विचारलं. त्यांनी माझ्याकडं पाहिलं. माझ्या डोळ्यांत पाणी होतं. नंतर त्यांनी स्वतःला सावरलं. त्याची ही केविलवाणी अवस्था मला चांगल्या परिचयाची झाली होती. बैठकीत काय घडलं म्हणून मी विचारलं. शरणनी सांगितलं. मी तिला विचारलं, तू प्राध्यापक विलास मकानदारला का सांगितलंस? तर ती म्हणाली, ते माझे गुरु आहेत. मी म्हणालो, नवऱ्याला का सांगितलंस? ती म्हणाली, नवरा माझा आहे, मी नवऱ्याला काय सांगावे तू विचारू शकत नाहीस. मी म्हणालो, मग मी तुझ्या नवऱ्याला सांगतो. तसा स्वातीचा भाऊ खवळला आणि चर्चा थांबली.
शरणनी पाणी पिलं. मीही घरात निघून गेले. अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. सकाळी स्वातीचा भाऊ आलेला. त्याला चिठ्ठ्या फाडायच्या होत्या. मी सर्व चिठ्ठ्यांच्या मूळ प्रती माहेरी भावाकडे ठेवल्या होत्या. शरणजवळच्या चिठ्ठ्या आणि स्वातीच्या भावाजवळच्या चिठ्ठ्या दिनेशने एकत्र करून जाळल्या. मी चोरून शरणकडं पाहिलं. ते त्या जळणाऱ्या चिठ्ठ्यांकडे चितेला पाहिल्यासारखं पाहत होते. त्यात त्यांचं काय जळत होतं? चिठ्ठ्या जाळल्या, बैठका झाल्या, भांडणं झाली, पण स्वाती शरण संबंध चिघळतच गेले. सगळं संपूनही काही संपत नाही. काही ना काही घडत होतं, काही ना काही ऐकायला मिळत होतं. रात्री नऊला शरण घरी यायचे, पण आता लवकर घरी येऊ लागले. शरण म्हणायचे, मी आज स्वातीला दम दिला. ती म्हणाली, स्टेप बाय स्टेप सगळं मिळेल, मीही सुखी नाही. शरण म्हणायचे, मी आज स्वातीशी भांडलो. ती म्हणाली, सगळ्यात वाईट अनुभव मला तुझ्याकडून मिळाला. मी ज्यांच्याकडे गेले त्यांनी मला वेड्यात काढलं. तुझ्या चिठ्ठ्या मी ठेवल्या असत्या तर मी तुला दाखवलं असतं. मोठ्या माणसाची बदनामी होत नाही हेही कळलं. शरण म्हणायचे, मी स्वातीला शिव्या दिल्या. ती म्हणाली, मला तुमच्या आणि नरसाळेच्या भांडणात गोवू नका. कॉम्रेड रवींद्र पाटील येतात, बसतात, पेपर वाचतात, चळवळीवर चर्चा करतात, जाताना म्हणतात, या प्रकरणात आम्हाला गोवू नकोस, आमचं नाव घेऊ नकोस. दिनेश येतो, इकडल्या तिकडल्या वार्ता सांगतो, राजकारणावर बोलतो. ही पोरगी सोयरीक आहे, सर्वांना सर्व सांगत सुटते. स्मिता म्हणते, हिला घरी कळेल हे माहीत नव्हतं का? तिचा नवरा कसा आहे? तिला मूल होत नाही का? मी म्हणते, शरणही काही कमी विकृत नाहीत. त्यांनीही तिची खूप बदनामी केली आहे. तिच्या घरी गेले, चिठ्ठ्या सर्वांना दाखवल्या, मी सज्जन आहे, ती तेवढी नालायक आहे, असाच देखावा शरणनेही केला आहे. दोघांचा स्वभाव एकच आहे. समीरचं येणं म्हणजे एका संसर्गजन्य रोगाचा प्रवेश. ते घरी यायचे आणि ऑफिसमध्ये काय घडलंय ते सांगत बसायचे. नरसाळे काय म्हणाला, स्वाती कुणाशी बोलली, देवळेनं काय सांगितलं, औदुंबरानं काय विचारलं, हे समीर सांगायचा. शरण हे ऐकायचे, चिघळायचे. समीर म्हणायचा, मला स्वातीच्या घरच्यांनी स्वातीवर नजर ठेवायला सांगितलं आहे. तुमचे संबंध संपलेत तरी तुम्ही का भांडता? तू एकदा माझ्यापुढे स्वातीबरोबर भांड, म्हणजे मी तिला सांगेन. शरणनेही होकार दिला. दुसऱ्या दिवशी शरण स्वातीशी भांडली. समीर मात्र भांडण ऐकत शांत बसून राहिला. स्वाती निघून गेली तेव्हा तिच्या पाठी स्वाती स्वाती म्हणत गेटपर्यंत गेला. शरण म्हणायचे, मला समीरचं वागणंच कळत नाही. मला भांड म्हणतो आणि स्वतः मात्र तिच्याशी चांगलं वागतो. मी आणि स्वाती दोघे मिळून मिसळून चांगलं वागतो तेव्हा मात्र चिडतो. मी वेगळा पडतोय.
मला हे सहन होत नाही. मी तुमच्यावर प्रेम करतोय, तुम्हाला राधेचं प्रेम समजतं, पण पेंद्याचं प्रेम दिसत नाही म्हणून रडतो. शरणचं मी ऐकायचे. मी एक कसली बायको? नवऱ्याच्या प्रेमभंगात मदत करते, त्यांच्याशी चर्चा करते, त्यांना समजावून घेते. पतंग दिव्यावर झडप घेतो, जळतो. त्याचं जळणं सर्वांना दिसतं, पण दिव्याचं जळणं कुणालाच जळत कळत नाही. दिव्यानं जळलंच पाहिजे नाही का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.